हे अनारसे बघा ना, किती जाळीदार सुबक तयार झालेले आहे. या अनारशांना बघितल्यावरच लक्षात आले असेल, अतिशय खुसखुशीत अनारसे तयार झालेले आहेत. बऱ्याचदा अनारसे तेलामध्ये टाकताच विरघळतो किंवा त्याला अशी छान जाळी पडत नाही, पण मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. गूळ किती घ्यायचा, पीठ किती घ्यायचं, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अनारसे करण्यासाठी आपण इथे एक किलो प्रमाणामध्ये तांदूळ मोजून घेणार आहोत. हा तांदूळ मी राशनचा घेतलेला आहे आणि तुम्हाला मी मोजून दाखवत आहे. बरोबर मी इथे एक किलो तांदूळ घेतलेला आहे. आपण तो स्वच्छ दोन ते तीन पाण्याने छान असा धुवून घ्यायचा आहे. छान असा चोळून चोळून घ्यायचा, त्यामध्ये जे स्टार्च असतं ते निघून जातं. अनारशासाठी जुनाच तांदूळ घ्यायचा, म्हणजे अनारसे आपले छान तयार होतात. या पद्धतीने मी इथे छान असे चोळून चोळून धुत आहे. त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. मी असा छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे. अर्धा बोट बुडेल इतपत पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं आहे. आपल्याला हे तीन दिवस संपूर्ण भिजू द्यायचे आहे आणि आधीमध्ये याचं रोज ज्यावेळेस तुम्ही भिजू घातले होते त्यावेळेसच त्या टायमालाच पाणी बदलायचं आहे. रोज पाणी बदलायचं. तीन दिवस झालेले आहे, आता चौथा दिवस आहे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ तुम्हाला दाखवत आहे. अतिशय छान असे भिजलेले आहेत. एक दाणा तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मऊ होत आहे. त्यामध्ये अजून पाणी टाकून आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा आंबट वास येत नाही. मी इथे एक जाळी घेतलेली आहे, त्या जाळीवर हे तांदूळ संपूर्ण काढून घेणार आहे. पाणी निथरून घ्यायचं आहे. पाणी निथरल्यानंतर आपल्याला हे एका कॉटनच्या कपड्यावर, सुती कपड्यावर फॅनखालीच एक ते दीड तास छान सुकून घ्यायचे आहे. उन्हामध्ये अजिबात वाळू घालायचे नाही. एक ते दीड तासाने बघू शकता तांदूळ आपले फॅनखाली छान सुकलेले आहे. हाताला तसे चिटकत नाही, पण आतून ते ओलसर आहे. ह्या पद्धतीने आपल्याला तांदूळ पाहिजे आहे अनारशासाठी. संपूर्ण तांदूळ मी एका ताटामध्ये काढून घेतला आणि इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जेवढे बसेल तेवढे तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे. जेवढे बारीक वाटाल तेवढं आपले अनारसेचं पीठ छान तयार होतं. झाकण लावायचं आणि मिक्सरला छान असं पीठ बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे ह्या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे.
संपूर्ण तांदूळ मी असेच बारीक करून घेणार आहे. सर्व तांदूळ मी बारीक करून घेतले आणि इथे एक मोठं ताट घेतलं आणि सोजीची चाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पीठ तयार होतं. वरचं जे राहिलेलं जाड असेल आपण ते पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे एकसारखं पीठ तयार होतं. बघू शकता इतकं वरती त्याचं जाडसर तांदूळ राहिलेला आहे. आपण तो पुन्हा बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक दळून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने इथे पीठ तयार झालेलं आहे. संपूर्ण पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे, पण तुम्हाला मी माप दाखवणार आहे. एक भांडं घेतलं आणि त्या भांड्याने मी इथे पीठ मोजून घेणार आहे. त्याच ताटामध्ये एका साईडला आपण हे पीठ मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गूळ टाकण्यासाठी किती टाकायचा ते कळतं आणि परफेक्ट असं माप तयार होतं. आपण जरी एक किलो तांदूळ घेतलेले असेल पण पिठानुसार आपण ह्यामध्ये गूळ टाकायचा आहे, म्हणजे ते वितळत नाही आणि छान असे अनारसे तयार होतात. मी जे बाजूला जाडसर तांदूळ होते ते मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि तेही यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे आपलं संपूर्ण तीन पातेले इतकं पीठ भरलेलं आहे. तीन पातेल्याला एक पातेलं इतकं आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही हा गूळ किसून पण घेऊ शकता. मी इथे असा बारीक करून घेतलेला आहे आणि पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर वेळ नसेल तर हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला फिरवून घेतलं ना तर लवकर अनारसे तयार होतात आणि पीठ मळण्यासाठी पण जास्त वेळ लागत नाही. मी गूळ ह्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. एक छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकायचं आणि मिक्सरला ऑन ऑफ करत छान फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ ही पिठामध्ये छान मिक्स होतो.
सगळं अनारसेचं पीठ मी इथे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. अजिबात ह्यामध्ये मला केळी किंवा दूध वापरायची गरज नाही आहे. छान असं आपलं पीठ ओलसर झालेलं आहे. छान मी याचे दोन ते तीन गोळे तयार करून घेणार आहे. असं छान मळून मळून घेणार आहे. अनारसे बनवण्यासाठी जास्त तुमच्याकडं जर वेळ नसेल, एका दिवसामध्ये तुम्हाला अनारसे बनवायचे असेल तर ह्या पद्धतीने मिक्सरला छान फिरून घ्यायचं, म्हणजे अनारसे अनारसेचं पीठ छान भिजल्या जातं आणि छान असं एकजीव बनतं. मी ह्या पद्धतीने इथे एक छान असा गोळा मळून घेतलेला आहे. अजिबात ह्यामध्ये मी दूध आणि केळीचा वापर केलेला नाही आहे. ह्या पद्धतीने मी इथे छान असं पीठ भिजवून घेतलं. आपल्याला हे एक किंवा दोन दिवस छान भिजू द्यायचं आहे. एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये आपण हे पीठ ठेवून देणार आहोत. मी इथे एक डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व पीठ ह्यामध्ये ठेवणार आहे आणि दोन दिवस छान भिजू देणार आहे. छान ते आंबतं आणि अनारशांवर छान अशी जाळी येते, खुसखुशीत असे तयार होतात. झाकण लावलेलं आहे आणि आपण याला दोन दिवस असंच ठेवणार आहोत. आता दोन दिवसानंतर बघू शकता पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे आणि तेव्हा किती कोरडं दिस ओलसर दिसत होतं. आपण जेव्हा पीठ डब्यामध्ये ठेवलं होतं तेव्हा किती ओलसर दिसत होतं. आता बघू शकता पीठ आपलं छान भिजलेलं आहे. दोन दिवसामध्ये मस्त तयार झालेलं आहे. तुमचं जर पीठ कोरडं झालं असेल तर त्यामध्ये थोडासा एक दोन चमचे दुधाचा शिपका मारायचा किंवा थोडीशी केळी टाकायची आणि पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. मी छोटासा गोळा घेतला एका ताटामध्ये आणि छान मळून मळून घेणार आहे. तुम्ही मळताना थोडं हाताला तूप किंवा तेल लावलं तरीही चालतं. छान एकजीव करून घ्यायचं. जे मी तुम्हाला माप दिलेलं होतं त्या पद्धतीनेच माप घ्यायचं, गूळ वापरायचा त्यामध्ये, म्हणजे अनारसेही छान तयार होतात. तुम्हाला मळतानाच दिसत असेल पीठ किती छान तयार झालेलं आहे. मला जेवढे अनारसे तयार करायचे आहे तेवढे मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि छान मळून मळून घेतलं. एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो हातावर छान असा मळून घ्यायचा, गोल तयार करून घ्यायचा आहे.
हे अनारसे तुम्ही तळता तळताही केले तरीही चालतं, कारण ते ताटाला चिटकू शकतं, त्यामुळे दोन तीन तयार करायचे आणि तळून घ्यायचे. अनारसे बनवण्यासाठी मी इथे गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे अनारसे फटाफट आपल्याला तयार करता येतात. हे अनारस्यामध्ये तुम्ही साखरही वापरू शकता, मी इथे गूळच वापरलेला आहे. मी इथे तीन गोळे तयार करून घेतले. आपण अनारसे बनवण्यासाठी इथे खसखस घेतलेली आहे आणि पोळपाट घेतला, त्यावर आधी खसखस टाकून घेतली आणि आपल्याला अनारसे असे थापून घ्यायचे आहे. खसखशीवर मी अनारसा ठेवला, हाताला थोडंसं तेल लावायचं. मी इथे तेल पण लावलेलं नाही, तरी अनारसे छान थापल्या जात आहेत. या पद्धतीने आपण अनारसे थापून घेऊया. मध्यमच ठेवत आहे मी इथे. हातात जर चिटकत असेल तूप किंवा तेलाचा हात लावायचा आणि असे छान पद्धतीने थापून घ्यायचे. मी इथे छान बघू शकता अनारसा आपला तयार झालेला आहे. तयार झालेला अनारसा ताटामध्ये ठेवूया. दुसराही अनारसा मी तुम्हाला असाच तयार करून दाखवणार आहे. हे पीठ फ्रीजमध्ये सहा महिने छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जसं जसे हवे असेल तसे तसे अनारसे तळून खाऊ शकता. एकदाच करून ठेवायची गरज नाही आहे. हे पीठ जास्त दिवस टिकतं. तुम्ही जर हे पीठ कोरडं जरी ठेवलं तरी वर्षभर छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. मी त्यामुळे थोडेच अनारसे दाखवण्यापुरते तयार करत आहे. दुसराही अनारसा मी असाच थापून घेतलेला आहे. मी मध्यमच ठेवलेले आहे, जास्त पातळही केलेले नाही आहे. छान असा अनारसा तयार झालेला आहे. सर्व अनारसे मी इथे असेच तयार करून घेणार आहे. तळण्यापुरते मी इथे चार केलेले आहे. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, तेल मध्यम आहे गरम. अनारसा सोडूया आणि त्यावर तेल टाकत छान असा तळून घ्यायचा आहे. तेल सोडायचं वरतून वरतून, त्याला अजिबात उलथायचं नाही आहे. एक साईडनीच आपल्याला अनारसा तळून घ्यायचा आहे. तेल सोडून असा अनारसा तळायचा, छान जाळी येते त्यावर. बघू शकता अनारशाला किती छान जाळी आलेली आहे, मस्त असे खुसखुशीत तयार होतात.
गॅस मी इथे मध्यमच ठेवलेला आहे, जास्त गरम तेल करायचं नाही, मध्यम आचेवरच आपल्याला अनारसे तळून घ्यायचे, नाहीतर ते लगेचच लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. अनारसा आपला छान तळलेला आहे, तेल निथरून घ्यायचं छान आणि आपण हे अनारसे एका जाळीवर काढून घेणार आहोत, म्हणजे त्याचं तेल जरी असलं तरी ते निथरून जातो. दुसरा अनारसा तुम्हाला असेच तळून दाखवणार आहे. सुरुवातीला आपण एक तळलेला होता, आता दोन तळू शकतो, म्हणजे अजिबात ते विरघळलेले नाही आणि छान तयार झालेले आहे. मस्त असे फुललेले आहेत आणि जाळी पडलेली आहे, खुसखुशीत मस्त तयार झालेले आहेत. या दिवाळीला नक्की असे ह्या पद्धतीने अनारसे करून बघा आणि कसे झाले नक्की कमेंटमध्ये सांगा. आजची रेसिपी आवडली असेल Jyoti's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तुमच्या एका कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळतं, नक्की कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कळवा. सर्व अनारसे मी असेच तळून घेणार आहे ह्या पद्धतीने. अनारसे बनवण्यासाठी अनारसे बनवण्यासाठी आठ ते नऊ दिवस लागतातच. असे स्टेप बाय स्टेप त्याची प्रोसेस केली ना तर अनारसे ही छान तयार होतात. तुम्हाला एक अनारसा फोडून दाखवते, बघू शकता मस्त खुसखुशीत तयार झालेले आहेत. नक्की तयार करून बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.